आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा कुस्तीगीर संघाने मला जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलं आणि हे पत्र हा कागदाचा फक्त तुकडा नाहीये, तर या मतदारसंघामधल्या सगळ्या पैलवान बंधूचा रक्ताचं पाणी करून ज्या संघाची स्थापना केली आहे त्या संघाने मला पाठिंबा दिला याचा अभिमान आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटतो. आणि त्यामुळं पैलवानांचं आपलं प्रेम जुनं आहे. स्वर्गीय अप्पांनी देखील खूप प्रेम पैलवान मंडळींवर केलं, पैलवान मंडळींनी अप्पांवर प्रेम केलं. आणि आज या समारंभाच्या निमित्तानं मी तुम्हाला एका गोष्टीचं वचन देतो, कायमस्वरूपी पैलवान मंडळींच्या पाठीशी उभं राहण्याची प्रामाणिक भूमिका येणाऱ्या अनेक वर्ष आपण घेऊ. तुमचा जो प्रश्न आहे तो माझा प्रश्न असेल. कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मानधनावरच्या कुस्त्या घेण्याच्या बाबतीमधला निर्णय या वर्षापासून होईल आणि कायमस्वरूपी कृष्णा कारखाना मानधनावरच्या कुस्त्या घेईल. आणि त्याबरोबर स्वर्गीय अप्पांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचा निर्णय कधी घेतो, कधी करोनाच्या परिस्थितीमुळे आपल्याला घेता येत नाही, पण याच्या पुढं निश्चित स्वरूपी वर्षाला एकदा महाराष्ट्र पातळीवरची कुस्ती स्पर्धा किंवा काका तुमची इच्छा असेल तर आपण आंतरराष्ट्रीय पण पैलवानांना मोठी कुस्ती स्पर्धा घेऊ. आणि मॅटवरच्या कुस्तीला देखील आपल्याला महत्व द्यायचं आहे आणि मातीवरच्या कुस्तीला देखील आपण महत्व द्यायचं आहे. मातीची पूजा करणारे आपले जे पैलवान आहेत त्यांचं संरक्षण करण्याची भूमिका ही भविष्य काळामध्ये 100% आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू. माझं स्वप्न आहे की या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम ही पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला उभी करायची. महाराष्ट्रामधली सगळ्यात उत्कृष्ट तालीम, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्कृष्ट प्रशिक्षक असणारी तालीम, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला खुराक ज्या तालमीमध्ये मिळतो ती तालीम, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळजी पैलवानांची ज्या तालमीमध्ये घेतली जाते ती तालीम, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मेडिकल फॅसिलिटी असेल ती तालीम, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा असेल ती तालीम ही कराडला आपण उभी करायची एवढं कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि पैलवान मंडळींचा मान सन्मान जपण्याची भूमिका 3 पिढ्यांपासून सांभाळणारं आमचं कुटुंब आहे, हे देखील आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आज खरं तर मला मनापासून आनंद झालाय, मी तुमच्यापेक्षा खूप खुश आहे की तुम्ही मला पाठिंबा दिला. खऱ्या अर्थानं हा पाठिंब्याची मला गरज होती. आज माझ्या अंगामध्ये 10 हत्तीचं बळ आलेलं आहे की आज तुम्ही मला पाठिंबा दिलेला आहे. की तुम्हाला जे जे शब्द मी दिले त्या त्या शब्दाला खरं उतरण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये मी करीन. एवढंच आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. येणाऱ्या 20 तारखेला महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत आणि आपला आशीर्वाद हा आपण मला द्यावा एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.